शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी शेती मित्राच्या माध्यमातून घेऊन आलोय आता एक नवीन व्हिडिओ। व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे मी उदय लाड आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल बघितला आणि टायटल सुद्धा वाचलं. आपल्या सर्वांसाठी लाख मोलाचा व्हिडिओ आणि ही लाख मोलाची अपडेट ही ऑपरेशन सिंदूरमुळे आता चीनचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आणि इथून पुढे मोठ्या प्रमाणात आणखी नुकसान होणार आहे. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की चीनचं ऑपरेशन सिंदूरमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आणि इथून पुढे मोठ्या प्रमाणात नुकसान आणखीन होणार आहे. पण आपल्या मनात सध्याचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा उद्भवला आहे की ऑपरेशन सिंदूर हे तर भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये झाले, मग अशा परिस्थितीमध्ये जर नुकसान भारताला झालं असतं तर आम्हाला सर समजलं असतं, नुकसान पाकिस्तानला झालं असतं तरी देखील आम्हाला समजलं असतं, पण ज्या ऑपरेशन सिंदूरमध्ये चीनचा दूर दूरपर्यंत काहीही संबंध नाही, मग त्या ऑपरेशन सिंदूरमुळे चीनचं मोठ्या प्रमाणात नुकसान कशा पद्धतीनं झाले आणि भविष्यात चीनचं मोठ्या प्रमाणात नुकसान कशा पद्धतीनं होऊ शकते? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना आणि नागरिकांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर विनंती करतो की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि मला वाटते व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आवडेल तिथं एकदा लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि नागरिकांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा आणि आपल्या भारतीय सैन्याला सपोर्ट करण्यासाठी चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला आता या ठिकाणी सतत मिळत राहतो. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की ऑपरेशन सिंदूरमुळे आता चीनचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आणि इथून पुढे मोठ्या प्रमाणात आणखी नुकसान होणार आहे. आता तुम्हाला समजावून सांगतो की ऑपरेशन सिंदूरमुळे चीनचं मोठ्या प्रमाणात नुकसान कशा पद्धतीनं झाले आणि भविष्यात कशा पद्धतीनं होऊ शकते. म्हणून मी जे सांगतो ते आपण या ठिकाणी काळजीपूर्वक ऐकावं, ज्यामुळे तुम्हाला सुद्धा या ठिकाणी बरं वाटेल, तुमची सुद्धा छाती रुंदावणार, तुम्हाला सुद्धा आपल्या सैन्याचा आणि सरकारचा या ठिकाणी अभिमान वाटू शकतो. समजून घ्या. महत्त्वाचा मुद्दा काय लक्षात घ्या. आता भारत आणि चीन यांच्यामध्ये कसल्याही प्रकारचं वैर सध्या तरी नाही, पण महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यावा लागेल इथं की भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये मागच्या 15-20 दिवसात काय घडले. महत्त्वाचा मुद्दा जर विचारात घेतला तर 22 एप्रिलला आपल्या निष्पाप नागरिकांचा त्या ठिकाणी क्रूर अंत या ठिकाणी दहशतवाद्यांनी केला.
दहशतवादाला खतपाणी कुठून मिळत होतं? पाकिस्तानमधून. म्हणून भारत सरकारनं ऑपरेशन सिंदूर हे 7 मेच्या रात्री लॉन्च केलं आणि ऑपरेशन सिंदूर अंतर्गत दहशतवादी जे 9 कॅम्प होते ते त्या ठिकाणी उद्ध्वस्त केले, हे तुम्हाला माहिती आहे. आता झालं याचं असं की हे झाल्यानंतर पाकिस्तान हा गोंधळा, त्याला वाटलं की आपल्यासोबत खूप काहीतरी मोठं झाले आणि जर याला आपण प्रतिउत्तर दिलं नाही तर संपूर्ण जगासमोर आपली नाचक्की होईल. आणि याच्यामुळं त्या ठिकाणी काय केलं पाकिस्ताननं मोठ्या प्रमाणात मग भारतावरती प्रतिहल्ला चढवला. लक्षात घ्या, भारतानं पाकिस्तानवरती हल्ला चढवला नाही, भारतानं दहशतवाद्यावरती हल्ला चढवला, पण पाकिस्ताननं कुणावरती तर भारतावरती हल्ला चढवला. चढू द्या, काय प्रॉब्लेम नाही. आता याच्यानंतर काय झालं की त्यांनी धडाधड धडाधड या ठिकाणी मिसाईल्स डागल्या, त्याच्यानंतर बघितलं ड्रोन डागले आणि हे सगळं आपल्या एअर डिफेन्स सिस्टीम जे आहे S-400, L-17 या सर्वांनी काय केलं, नेस्तो नाबूद केलं, ध्वस्त करून टाकलं. आता मग प्रॉब्लेम काय झाला की त्यांनी तर मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये काय केलं होतं त्या ठिकाणी जे आहे तर आपल्यावरती अटॅक केला. आता त्याच्यानंतर काय झालं, भारताने सुद्धा मग प्रतिहल्ला चढवला आणि जेव्हा भारतानं प्रतिहल्ला चढवला त्यावेळेस पाकिस्तानची रडार सिस्टीम, पाकिस्तानच्या रडार सिस्टीम सोबतच त्यांची एअर डिफेन्स सिस्टीम क्षणार्धातच त्या ठिकाणी ध्वस्त झाली. आणि महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, त्यांचे फायटर जेट होते, जे काय होतं ते सगळं त्या ठिकाणी धडामधूम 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 त्या ठिकाणी खाली कोसळले. आता तुम्ही म्हणाल की सर सगळं कळालं हो, भारत पाकिस्तान यांचा सहसंबंध आहे नाही कोण म्हणते, चीनचं काय याच्यात घेणं देणं आहे? तर लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी पाकिस्तान जेवढी काही शस्त्रास्त्र खरेदी करतो, कोणाकडून करतो, जेवढी खरेदी करतो त्याच्यातून 70% माल कोणाचा असतो, मेड इन चायना. आता झालं कसं तुम्हाला सांगतो. आता ही जी शस्त्रास्त्र आहे ती घेऊन पाकिस्ताननं आपल्यावरती अटॅक केला, आपल्या एअर डिफेन्स सिस्टीमला भेदण्याचा प्रयत्न केला, पण 0.01% सुद्धा काही नुकसान झालं नाही. त्याच्यामुळं त्यांचं शस्त्रास्त्र म्हणजे फायटर जेट वगैरे किती तकलादूत हे आपल्या लक्षात आलं, जगाच्या लक्षात आलं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा काय झाला की जेव्हा भारतानं अटॅक केला तेव्हा तर त्यांचं सगळंच ध्वस्त झालं. तर याच्यामुळं काय झालं की जो काही चीनचा माल आहे तो किती क्वालिटीचा हे सगळं उघडकीस आलं. आणि याच्यामुळं बघा मागच्या 3 दिवसामध्ये शेअर मार्केटमध्ये जे चीनी शस्त्रास्त्र कंपन्यांचे शेअर्स आहेत ना ते जवळपास 10-10% कोसळले. आता हे तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही गुगलवर जाऊन चेक करू शकता, कारण मी काय खोटं बोलत नाही. आता मला सांगा, ऑपरेशन सिंदूर झालं, याच्यामुळे भारत पाकिस्तान यांच्या संघर्ष झाला, होऊ द्या, काही प्रॉब्लेम नाही. पण महत्त्वाचा प्रश्न, चीन कसा मदत आला तुम्हाला समजलं आणि चीनचं नुकसान कसं झालं हे तुम्हाला समजलं. पण एक लक्षात घ्या, हे नुकसान फक्त 2-4 दिवसापुरतं नाही झालं चीनचं, हे कायमस्वरूपी. कसं ते 2 मिनिटात समजावून सांगतो आणि व्हिडिओ संपवतो.
आता भारताचं जे शस्त्रास्त्र धोरण आहे ते किती क्वालिटीचे जगाला कळालं, चीनचं साहित्य किती तकलादू हे कळालं. आता मला सांगा, तुमच्याकडे दोन ऑप्शन आहेत की एक वस्तू 2 रुपयानं महाग मिळते पण क्वालिटीची तुम्ही ती घेणार का तुम्हाला माहिती आहे 2 रुपयानं स्वस्त आहे पण ही फार तकलादू आहे तर तुम्ही ती घेणार. तर 100% माझा भारतीय व्यक्ती हा मेड इन India घेणार, परंतु आपण क्वालिटीला प्रिफर करणार, हे खरं आहे ना. मग जगसुद्धा चिजुके थोडीच मोजायले, ते पण पैसेच द्यायले ना. मग अशा परिस्थितीमध्ये जग आता काय करायले, भारताकडून शस्त्रास्त्र खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात कॉन्ट्रॅक्ट करत आहे आणि इथून पुढे करणार आहे. आता याच्यामुळे काय होईल, चीनच्या सगळ्या ऑर्डर भारताकडे येणार आणि सगळ्या ऑर्डर भारताकडे आल्यावर कोणाचा फायदा होणार, भारताचं, पण नुकसान कोणाचं होणार, चीनचं. तर अशा पद्धतीनं ऑपरेशन सिंदूरमुळे चीनचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आणि इथून पुढे होणार. मला याच्याशी काही घेणं नाही चीनचं किती नुकसान व्हायले, पण आपल्या भारताचा फायदा होणार ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि किती मजबूत आपलं सरकार, आपलं सैन्य आणि आपलं शस्त्रास्त्र हे आज कळालं तेव्हा या जीवानं निश्वास सोडला. मला वाटलं बरंच झालं आपल्या शस्त्रास्त्राचं त्या ठिकाणी जगापुढे प्रदर्शन झालं. जगालाही कळालं की भारतापाशी फक्त जे शस्त्रास्त्रे ठेवले नाही तर ती क्वालिटीची सुद्धा आहेत. कोणाचं शस्त्रास्त्र भारी कोणाचं कमकुवत हे कळाले. याच्यामुळे खरं सांगतो, आज एक भारतीय म्हणून एवढं जबरदस्त आणि भारी वाटते, तुम्हालाही वाटत असेल, मी अनुभवतो या ठिकाणी. तर अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो ही गोष्ट लक्षात घ्या की भारत हा महान होता, महान आहे आणि महान राहणार, याबद्दल शंका नव्हती, नाही आणि असणार देखील नाही. तर मित्रांनो हा होता महत्त्वाचा व्हिडिओ ज्याच्यामध्ये आज आपण बघितलं की ऑपरेशन सिंदूरमुळे चीनचं मोठ्या प्रमाणात नुकसान कसं झालं आणि भविष्यात कशा पद्धतीनं आणखीन होणार. ही माहिती आणि हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. जास्तीत जास्त माझ्या भारतीय नागरिकांपर्यंत हा अभिमानाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आणि शेतकरी मित्रांनो, कास्तकार बांधवांनो, आपल्या भारतीय सैन्याला आणि सरकारला पुरजोर समर्थन आणि पाठिंबा देण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आता अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड घेऊन येणार आहे असेच अभिमानाचे नवनवीन व्हिडिओ शेती मित्रच्या माध्यमातून. तोपर्यंत शेतकरी मित्रांचे, कास्तकार बांधवाचे व भारतीय नागरिकाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.